नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज मी इथे घेऊन आलेले आहे 15 ऑगस्ट निमित्त व्हिडिओ. अगदी आपला गावाकडचा व्हिडिओ आहे. आदिती खूप लवकर तयार झालेली आहे. 6:45ला तिची बस येणार आहे आणि 15 ऑगस्टच्या सगळ्या व्ह्युअर्सला 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळची वेळ आहे आणि ही आहे कुट्टी मशीन. तर आदिती गेल्यानंतर इथे आम्ही काय काम करायला घेतलेलं आहे, तर गाय आहे माझ्याकडे एक आणि मंदा नावाची गाय आहे. तर माझ्या बहिणीने दिलेली ही गाय, तुम्ही मागे पण तिचे खूप व्हिडिओ बघितलेलेच असतील. तर खूप सुंदर अशी आणि गरीब गाय जी आहे ती आम्हाला मिळालेली आहे. आणि अचानक माझ्या घरी आलेली ही मंदा, तर हिच्यासाठी आलेली आहे. खाण्यासाठीची कुट्टी आहे तर इथे आम्ही बनवत आहोत. कुट्टी मशीन आहे, तर कुट्टी मशीन मंदा आल्यानंतर लगेच मागोमाग कुट्टी मशीन पण आलेली आहे. तर ही कुट्टी मशीन माझ्या मावशीची आहे. मावशीने ही कुट्टी मशीन दिलेली आहे. तर खूप म्हणजे कमी टायमिंगमध्ये जे आम्हाला ह्या दोन्ही गोष्टी मिळालेल्या आहे, अगदी एकामागं एक मिळालेल्या आहे. तर कुट्टी मशीन तुम्ही बघू शकता. जरासं चालायला सध्या प्रॉब्लेम होत आहे कुट्टी मशीनला, कारण मोटरीचं जरासं काहीतरी प्रॉब्लेम वाटत होता, कारण जेवढं फास्ट व्हायला पाहिजे तेवढं होत नव्हतं. पण आम्ही खूप दिवसांची मशीन उभीच आहे, चालवलेली पण नाही आहे. आणि जरी मोटरीचं काही कमी जास्त प्रॉब्लेम असेल तर आमचं जे दुकान आहे ते आपलं शेतीमालाचंच आहे आणि मोटरी वगैरे जे आहे त्याचंच आहे. त्यामुळे आमच्यासाठी हा खूप मेजर प्रॉब्लेम नाही आहे, अगदी एका मिनटात सॉल्व्ह होणार आहे. कुट्टी करता करता मशीन जी आहे 3-4 वेळा बंद पण पडलेली होती आणि बंद पडली तर हे चालू करून यांनी पूर्ण कुट्टी जी आहे ती करून घेतलेली आहे. 15 ऑगस्टच्या दिवशी आम्ही ही कुट्टी जी आहे पहिल्यांदा ही मशीन वापरलेली आहे, कारण एवढा वेळ आम्ही मागे पण लावली होती तर ती खूप कमी वेळ आम्ही वापरलेली होती. पण कुट्टी मशीनचा खरं खूप जास्त फायदा आहे आणि फायदा असा आहे की गायांना जो चारा आपण बनवतो किंवा बाहेरून विकत चारा आणण्यासाठी खूप पैसे लागतात आणि मग काय होतं की आपला जो आहे तो पैसा बाहेर जास्त जातो. मग गायांचं करायचं म्हटल्यानंतर आपल्याकडे गिन्नी असणं गरजेचं असतं आणि इथे विकत आम्ही ऊस आणलेला आहे. तर ऊस आम्ही इथे भरपूर प्रमाणात आणलेला आहे. साधारण इथे 1000चा जो आहे ऊस आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि ऊस आणि गिन्नी एकत्र जी कुट्टी बनते आहे, पहिल्यांदा आम्ही एकत्र जी कुट्टी आहे गाईसाठी बनवत आहोत. आणि गिन्नीची जी आहे, गिन्नी जी आणलेली आहे ती माझ्या माहेरवरून आणलेली आहे यांनी. तर चला, मला माहेरचा तरी एवढा मोठा सपोर्ट आहे की मावशीकडनं मला कुट्टी मशीन आलं आणि मला म्हणजे वडील म्हणा किंवा चुलते म्हणा यांच्याकडनं मला नेहमी गिन्नी मिळत असते. तर इथे सपोर्ट सिस्टीम म्हणून मी इथे माहेरचं नाव इथे टॅग करेल, कारण मला खरंच आर्थिक म्हटलं, आर्थिक नाही म्हणता येणार आहे, पण प्रत्येक बाबतीमध्ये जे आहे काही म्हटलं तर लगेच मिळतं तिकडनं. त्यामुळे मला खूप मोठा आधार म्हणेल मी, माणसांचा आधार आहे मला माहेरच्या. तर मी खरंच तर एक प्राऊड हे करेल की माझे पूर्ण जे कुटुंब आहे तिकडचं खूप चांगलं आहे आणि प्रत्येक वेळेस हेल्प करतं म्हणूनच चांगलं नाही आहे, तर खरंचच खूप मनाने पण चांगलं आहे. तर तिकडून मला हे सगळं मिळालेलं आहे म्हणून मला म्हणायचं नाही आहे, पण एरवी पण याच्या अगोदर पण अशा गोष्टी बऱ्याचशा झालेल्या आहेत की खूप मदत मला तिकडची मिळालेली आहे. तर मला माझी मावशी म्हणा किंवा वडील किंवा माझे चुलते यांच्याकडनं ऑलरेडी मला मागितल्यानंतर कुठली वस्तू नाही म्हणून असं मिळत नाही आहे. तर हे जे आहे वाढे आहेत आणि वाढ्याचं हे पाचट तयार झालेलं आहे.
तर हे मी आता गोळा करून हे बाहेर फेकून देणार आहे आणि फेकून दिल्यानंतर याला पेटून देणार आहे. तर अशा पद्धतीने जे आहे कुट्टी आम्ही ते करून घेणार आहोत. तर कुट्टी करण्याचा आमचा पहिला अनुभव आहे आणि पहिलाच व्हिडिओ आहे. खरं तर कुट्टी करताना खूप छान वाटलं, खूप आनंद वाटला. आणि जे जे लोकं कुट्टी करतात ना तर ते खरंचच म्हणजे डेली कुट्टी करतात त्यांना हँड्स ऑफ आहे, कारण खूप मेहनतीचं काम करतात. आणि खरं तर शेतकऱ्यांचं जे आहे तर हा व्हिडिओ तुम्हाला असा बघायला मिळेल की शेतकरी जे आहे किती कष्ट करतो, किती त्याला काम करावं लागतं, किती मेहनत करते. माझ्याकडे एकच गाय आहे तरी देखील मी किती बिझी असते. ज्यांच्याकडे 7-8 गाया असतात आणि त्यांच्या दुधाला भाव वगैरे काही कमी असतो, तर तुम्ही विचार करा शहरी भागातले असाल ना तर खूप मेहनत आहे याच्यामध्ये. कुट्टी मशीनमध्ये बरेच जे आहेत प्रॉब्लेम होत असतात, कारण कुट्टी मशीनमध्ये बरेच शेतकऱ्यांचे कुणाचे हात कट झालेले आहेत तर कुणाचं काय खूप असं मी तुम्हाला ऐकायला एक व्हिडिओ बनवेल सेपरेट त्याच्यासाठी की कुट्टी मशीनमुळे खूप माणसांचे जे आहे शेतकऱ्यांचे जे आहे हात गेलेले आहेत आणि प्लस आर्थिक नुकसान झालेलं आहे. मागेच माझ्या शेजारी जो एक किस्सा झालेला आहे तर त्यांची जी बोटं आहेत तर ते कुट्टी मशीनमध्ये गेले आहेत आणि खूप जवळ म्हणजे त्यांची मिसेस जवळ होती म्हणून त्यांचा हात वाचला. तर कुट्टी मशीनमुळे असे प्रॉब्लेम्स पण होतात. कुट्टी मशीनचा जितका फायदा आहे तितकं त्याचा जपून वापर करणं पण खूप गरजेचं आहे. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत तर ह्या ऑलरेडी असं आपण किती बोललो तरी हे ॲटोमॅटिक म्हणजे अचानक घडणाऱ्या ह्या गोष्टी आहेत. तर त्यामुळे शेतकऱ्यांना खूप मेहनत करावी लागते. आणि कृपया करून शेतकऱ्यांच्या दुधाला जर जरासा भाव वाढला ना तर खूप भाव वाढला असं करून शहरी भागातले लोकं जे आवाज उठवतात तर ते तिथे मी सांगेल की खरंच याला खूप मेहनत करावी लागते. अगदी कुट्टी करण्यासाठी मला इथे लागलेला आहे अर्धा तास आणि हे मिक्स करण्यासाठी आणि भरण्यासाठी मला 15-20 मिनटं तरी लागलेले आहेत. तर खूप मेहनत आहे. आणि अजून तर आपलं खूप जास्त जे आहे गोट फार्म तर होणारच आहे, पण आपण गायांच्या क्षेत्रामध्ये पण प्रवेश करू शकतो. कारण जिथे आता मला मार्ग दिसणार आहे तिथे मी इथे काम करणार आहे. कारण जे आहे पैसा कमवण्यासाठी इथे सगळं काही आपण करू शकतो, कारण जिथे प्रॉफिट आहे ते मी करणार आहे. बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही गाया वगैरे करू नका, खूप हाल होतील, खूप तुमचे लॉस होतील किंवा असं होईल तसं होईल. आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही शेळी तर बिलकुल करू नका, शेळ्यांमध्ये प्रॉफिट नाही आहे, शेळ्यांमध्ये असं आहे. पण मी त्या सगळ्या लोकांचा आवाज एकदम गप्प करणार आहे आणि इथे मी तुम्हाला प्रॉफिट घेऊन दाखवणार आहे. फक्त नैसर्गिक हानी न होता, कारण काय होतं की एखाद्या वेळेस नैसर्गिक हानी होऊ शकते, कुठला तरी अचानक प्रॉब्लेम आल्यानंतर लॉस नक्कीच होणार आहे. जसं की कोंबड्यांमध्ये पण नैसर्गिक हानी म्हणजे होत असते, अचानक लॉट गेल्यानंतर काही कोंबड्या 20-40 कोंबड्या मरतात, तर मग ती नैसर्गिक हानी असते आणि त्याच्यामुळे तो लॉस जो आहे तर तो आहे नैसर्गिक हानीचाच लॉस आहे. तर इथे मी आता सगळी कुट्टी जी आहे तर कॅरेटमध्ये भरून घेणार आहे. आणि कॅरेट आहे तर आमच्या शेजारून जे आलेले आहेत बागावाले जे लोकं असतात आमच्या शेजारी आलेले आहेत राहायला, तर त्यांनी आम्हाला हे कॅरेट दिलेले आहे. तर हे कॅरेट भरून मी इथं घेणार आहे आणि हे दिवसभर मी इथे वापरणार आहे. कारण कुट्टी मशीन जर आहे वापरायला हेच वापरणार आहे, कारण मी ऊस वगैरे घालायला मला अजून भीती वाटते, नवीन आहे आणि मी हे शिकून घेणार आहे. शिकल्यानंतर तर मी नक्की करेल.
पण शक्यतो आदितीचे पप्पा जे आहे तेच कुट्टी मशीन चालवतील आणि कुट्टी मी त्यांच्याकडून करून घेईल. मी तिथे उभं राहील पण मी करून घेईल. आणि अशा पद्धतीने 2 कॅरेट झालेले आहेत आणि खाली जे दीड कॅरेटचा माल माझा शिल्लक राहिलेला आहे. तर उद्या सकाळपर्यंत म्हणजे 16 ऑगस्ट सकाळपर्यंत जे आहे तर ही कुट्टी जी आहे तर ती मला पुरणार आहे. आणि ही ऊस आणि गिन्नी याची एकत्र कुट्टी आहे. प्लस मी पप्पांच्या त्यांच्याकडनं म्हणजे हे जेव्हा गिन्नी आणायला गेले होते तर मोर घासाची एक गोणी आहे तर ती कंपल्सरी मला गिफ्टिंगमध्ये भेटत असते, तर ती पण आहे. तर गाई जी आहे तिला खाण्यासाठी काही राहिलेलं नाही आहे आणि हे त्याच्यासाठी मी इथे गिन्नी आणि याचं ऊस विकत आणायला लावलेला होता. म्हणजे काय होतं की गाईची हाल नको व्हायला, तिने पोटभर खाल्लं पिल्लं तर म्हणजे तिची तब्येत चांगली राहणार आहे. तर एक गाईपासून माझा भरपूर फायदा झालेला आहे, माझं अजिबात नुकसान झालेलं नाही आहे. आणि शेण म्हटलं तर शेणाचा वेगळाच असतं आणि शेणाचा प्रॉफिट वेगळा असतो, दुधाचा प्रॉफिट वेगळा असतो आणि फक्त आपले कष्ट असतात आणि कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही आहे, ही गोष्ट तर मला कळालेली आहे. तर काही दिवसांपूर्वी मी पुण्यामध्ये चांगलं माझी लाईफ जगत होते आणि आता पुणं सोडल्यानंतर मी ही लाईफ जगते आहे. तर तुम्ही विचार करा की मी कुठल्या म्हणजे कुठून कुठे आलेली आहे. तर मी इथे माझी शेती बघते आहे आणि मी आता इथे कुट्टी ही 2 कॅरेट भरलेली आहे. तर पुण्यामधली लाईफ ही खूप आउटस्टँडिंग होती, खूप अशी अमेरिकन फील देणारी लाईफ होती. पण मग त्याच्यानंतर काही गोष्टी अशा घडत असतात की मला घरी यावं लागलं आणि घरी आल्यानंतर मग मला ही सगळी कामं मी स्वतः निवडलेली आहे, त्याच्यावर मला कुठलाही प्रेशर नाही आहे. 15 ऑगस्ट आहे, कुट्टी करून झालेली आहे आणि आपण गोट फार्मिंगबद्दल पण आपण नंतर माहिती बघूया. पण आता आर्यन काय करतोय ते पण बघायचं आहे, कारण आर्यन चाललेला आहे इथे शेड आहे पत्र्याचं त्याच्यावरती. तर 15 ऑगस्टला इथे झेंडा आहे तर तो तिथे त्याला लावायचा आहे. तर झेंडा इथे आणलेला आहे आणि प्रत्येक इथे कंपल्सरी जे आहेत आमच्या घरी ना सगळेजण जे आहेत तर झेंडा इथे लावतात. घरावरती झेंडा लावण्याची प्रथा आपल्या पूर्ण महाराष्ट्रात असावी आणि दरवर्षीच लावतो. तर इथे आर्यन शोधत आहे एखादी काठी वगैरे, बांबू आहे पत्र्यावरती, तर तिथला बांबू घेऊन तो इथे झेंडा बांधणार आहे.
तर मुलांना त्यांच्या पद्धतीने थोडंफार त्यांच्या त्यांच्याच डोक्याने काम करून दिलेलं बरं राहील. आता माझं कुट्टी वगैरे करून झालेलं आहे, माझं सकाळचं काम आवरलेलं आहे आणि हे गेलेले आहे दुकानावरती. तर दुकानावर गेल्यानंतर आम्ही इथे लगेच झेंडा बांधून घेतलेला आहे. आणि आर्यनचा जो आवड होती ना तर ती अगदी सकाळपासून होती, कारण माझ्या घराजवळ लगेच जागा नाही आहे बांधायला. तर अशा पद्धतीने माझं सकाळचं रुटीन असं केलेलं आहे. आज मी फक्त गाईचा व्हिडिओ घेतलेला आहे. गाईसाठी मी काय केलं नाही आणि आर्यनचं आधी ती गेली आहे 15 ऑगस्टला. तर तुम्हा सगळ्यांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला मी माझा व्हिडिओ इथेच संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. आणि तुम्ही तुमच्या घरावरती झेंडा बांधला का ते मला कमेंट करून नक्की कळवा, किंवा तुम्ही कुठल्या राज्याचे आहात ते देखील कमेंटमध्ये कळवा. तर अशा पद्धतीने मी माझा इथेच व्हिडिओ संपवते. तर भेटू आपण पुन्हा पोल्ट्री फार्मिंगच्या नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.